मानेवाडी ओपन मैदानाचा गट क्रमांक चोवीस सुटला. या गट क्रमांक चोवीसमध्ये दोन गाड्यांमध्ये टॉपची लढत बघायला भेटली आणि मित्रांनो, भरपूर दिवसाच्या प्रति प्रतीक्षेनंतर आज एम एम नानांचा राजा आपल्याला पळताना दिसला. दुखापत झाली होती मागेच मित्रांनो, बकासूर आणि लखनचा पराभव केला होता पब्लिकने, राजाने. त्याच्यानंतर पुढे गाडी गेल्यावरती मित्रांनो लागलं होतं राजाला. तिथून मित्रांनो आज राजा भरपूर दिवसांनी पळताना दिसला. खूप चांगली गाडी पळली. रैना आणि राजाची गाडी सेमीपात्र झाली आहे. तसेच आज मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा, वेगाचा शेवट सर्जा, वाटेगाव बादळ, कंदूरचा राजा असे टॉपच्या नंदी मित्रांनो गटपात झाले आहेत. त्याच्यामुळे टॉपच्या लढती आज आपल्याला शंभर टक्के सेमीला बघायला भेटणार आहेत, काटाकीर लढती बघायला भेटणार आहेत. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला आपले सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, पब्लिकने भरपूर दिवसांनी पाळला, तो पण पब्लिकने पाळला. खरोखर खूप खूप अभिनंदन राजाचं, खूप चांगला पाळला. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो.